Hello, good morning. कसे आहात सगळे? I hope मजेतच असाल. आजची आपली स्पेशल रेसिपी ही नॉनव्हेज असणार आहे. तर चला स्टार्ट करूया. आज आपण बनवणार आहोत ग्रीन चिकन फ्राय. ह्यासाठी साहित्य काय काय लागणार ते बघूया. आधी आपल्याला हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे, ज्या वाटणात आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर आलं, लसूण, काळी मिरी आणि कोथिंबीर ह्या सर्व आपण एकत्र करून वाटून घेणार आहोत. ह्यात आपण लाल मसाला नाही टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे काळी मिरीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता एकदम चटणीसारखी मी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण चिकनला हे मॅरिनेट करून घेऊया. इथे हे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, साफ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण सर्व मसाल्यांनी कोट करून घेऊ. आधी ही मी चट चटणी जी आपण बनवली होती ती ॲड केली आहे. त्याच्यानंतर आपण मीठ ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित आपण त्याला कोट करून घेणार आहोत. अगदी छान मीठ लागेल असं आपण कोट करून घेणार आहोत. ह्यात मी थोडा चिकन मसालासुद्धा ॲड केला आहे. हे ग्रीन वाटणात मी करत आहे म्हणून मी ह्यात लाल तिखट ॲड केलं नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण ह्यात दही ॲड करणार आहोत. दह्यामुळे ह्याला एक छान टँगी असा फ्लेवर होत येतो. जेव्हा तुम्ही फ्राय करून ते टेस्ट कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून छान कोट करून घेऊया. अगदी छान हे मसाल्यामध्ये कोट झालं की आपण हे दोन तास मॅरिनेट करून ठेवणार आहोत, ज्याने मसाला आतपर्यंत मुरेल. मॅरिनेट करून ठेवायचंच आहे असं नाही, अगदी तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अगदी पाच दहा मिनटं ठेवून लगेच तळायलाही घेऊ शकता. आता हे आपलं मॅरिनेट करून झालं आहे. आता मी हे फ्रीजमध्ये दोन तास असंच ठेवून देणार आहे. आता एका पॅनमध्ये तेल तापत ठेवूया. तेल अगदी कडकडीत गरम नको आहे आपल्याला. मोठ्या फ्लेमवरच आधी दोन मिनटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, नाहीतर खाली चिकटण्याचे चान्सेस जास्त असतात. आता हे जे मी मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते आपण फ्राय करून घेऊया.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एखाद्या वेळी आपल्याकडे फिश अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही चिकन आणून ही पटकन रेसिपी बनवू शकता. तिखट डाळ भात आणि हे चिकन फ्राय अगदी उत्कृष्ट लागतं चवीला. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांनाही अगदी खूप आवडतं. ही सेम रेसिपी तुम्ही लाल तिखटमध्ये सुद्धा ट्राय करू शकता. आता हे सर्व मी नगेट्स छान तळून घेणार आहे. ह्या रेसिपीसाठी बोनलेस चिकन असेल तर अगदी उत्तम. आता हे आपण दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घेणार आहोत. अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट ह्याला येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे सर्व नगेट्स छानपैकी फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता चिकन एका बाजूने अगदी छान शिजलेलं आहे. चिकन शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी झटपट सात ते आठ मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. आता हे आपण दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस भाजून घेऊया. बघू शकता आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. सो तुम्हीही ही डिश नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.